Nagpur Lok Sabha प्रत्येक पक्षासाठी महत्त्वाची आणि प्रतिष्ठेची आहे. पहिल्या टप्प्यात निवडणूक आल्यानं उमेदवारांना प्रचाराला वेळ कमी मिळणार आहे. त्यामुळे प्रत्येक पक्ष कामाला लागला असला तरी कार्यकर्ते संभ्रमात आहेत. नितीन गडकरी विरुद्ध नाना पटोले अशी लढत पाहायला मिळणार आहे. काय स्थिती आहे तिथं, पाहूया TV9चा स्पेशल रिपोर्ट.
लोकसभा निवडणूक प्रचारासाठी अत्यल्प कालावधी मिळाला असला तरी आता तयारी जोरात सुरू झाली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी खासदार आहेत, ते निवडणुकीच्या मैदानात आहे. तर काँग्रेसनं सुद्धा नाना पटोलेंच्या रूपानं ओबीसी चेहरा मैदानात उतरवलाय. दिवस कमी असले तरी गेल्या 5 वर्षात घराघरापर्यंत पोहोचून आणि बूथ लेव्हलवरची सगळी तयारी झाली असल्याचं भाजपकडून सांगण्यात येत आहे. 2014 मध्ये गडकरींचा मोठा विजय, 2,80,000च्या मताधिक्यानं विजय. यावेळेस जास्त मत मिळवण्याचा गडकरींना विश्वास.
मी स्वतः निवडणुकीमध्ये व्यक्तिगत टीका टिप्पणी करतच नाही, त्यामुळे ही निवडणूक मी जे काही 5 वर्षात काम करू शकलो, जे करण्याचा प्रयत्न केला, त्याच्या आधारावर जनतेमध्ये जाईल आणि सांगेन की मी जर काम केलं असेल असं तुम्हाला वाटलं असेल तर मला पुन्हा आशीर्वाद द्या. आणि मला विश्वास आहे की नागपूरची जनता नक्कीच माझ्यावर विश्वास व्यक्त करेल.
उमेदवारी अर्ज घेण्याच्या तारखेपासून केवळ 12 दिवसांचा वेळ प्रचारासाठी उरतो. ही बाब लक्षात घेऊन भाजप congress सोबतच इतर पक्षांची स्थिती वेगळी नाहीये. विदर्भ राज्य महाआघाडीनं नागपुरातून उमेदवार देण्याची घोषणा केली असली तरी उमेदवार कोण हे अद्याप जाहीर केलेलं नाही. ॲडव्होकेट prakash ambedkar यांच्या वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार ठरलेला नाही. बहुजन समाज पक्षाचाही उमेदवार निश्चित झालेला नाही. मात्र भाजप सोबतच congress सुद्धा कंबर कसून तयार असल्याचं सांगतीये. 2014ला भंडारा गोंदियातून खासदार, भाजपच्या तिकिटावर उमेदवारी, मोदींनी खडेबोल सुनावले. 2017ला भाजपला रामराम, 2018 मध्ये काँग्रेसमध्ये. पोटनिवडणुकीत राष्ट्रवादीचे मधुकर कुकडे विजयी.
कार्यकर्त्यांमध्ये कुठलाही संभ्रम नाही. 25 तारखेला माननीय नितीनजींचा फॉर्म भरण्याची आमची तयारी आहे. 26 तारखेपासून आमच्या पदयात्रेचा कार्यक्रम लागलेला आहे. साहेबांच्या जवळपास 24 सभा या ठिकाणी होणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या 8-10 सभा या ठिकाणी होणार आहे. कार्यकर्ता जोशात आहे. आमचं पूर्ण बॉटमपर्यंत पूर्ण प्लॅनिंग त्या ठिकाणी झालेलं आहे.
आता nagpur शहरामध्ये 6 विधानसभा क्षेत्र आहेत, त्या 6ही विधानसभा क्षेत्राचे समन्वयक नियुक्त झालेले आहे. आता त्या समन्वयक प्रत्येक बूथवर जवळपास ॲव्हरेजमध्ये जर काढतो म्हटलं तर 331 बूथ प्रत्येक 300 325 बूथ प्रत्येक विधानसभेमध्ये आहे आणि त्या विधानसभेच्या प्रत्येक बूथवर आता BLAची नेमणूक आमची सुरू आहे.
भाजप काँग्रेसचे उमेदवार जवळपास निश्चित झाले असले तरी इतर पक्षांचे मात्र अजूनही निश्चित झालेले नाहीत. त्यामुळे तयारी कशी करायची हा प्रश्न असला तरी प्रत्येक जण कामाला लागला तर यश कोणाच्या पदरात किती पडेल हे निवडणुकीनंतरच कळेल. नागपूरहून सुनील ढगेसह ब्युरो रिपोर्ट, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.